स्मृती स्मृतीच्या निमित्ताने हा पुरस्कार आपण देतो आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या एक आनंदाचा दिवस म्हणून आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी संपूर्ण आयुष्य गावोगावी जाऊन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ज्यांनी संघटित केले ते कॉम्रेड राजाराम निकम यांचा हा स्मृती दिवस आहे. हा स्मृती दिनाच्या निमित्तानं अनेक कर्मचारी नवीन ग्रामपंचायतीमध्ये कामाला लागलेले आहेत. नवीन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आपला इतिहास माहिती असायला हवा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं जीवन उंचावण्यासाठी ह्या महासंघाने कॉम्रेड राजाराम निकम असतील, सना भालेराव असतील, अतर बाबर असतील, माधव मोकाशी असतील, या सर्व नेत्यांनी जे आपला आयुष्यातला वेळ दिला, गावोगावी जाऊन सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना संघटित केलं आणि त्यानंतरचं आज आपलं हे बदललेलं चित्र किमान वेतनापासून तर सर्व दहा टक्क्याच्या आरक्षणापर्यंतचा संघर्ष याची आठवण आपण या निमित्ताने काढली पाहिजे. या निमित्ताने आपल्याला एकच सांगेल, या देशामध्ये एकोणावीसशे वीस मध्ये आयटकची स्थापना झाली आणि त्या आयटक संघटनेला एकशे चार वर्ष पूर्ण होत आहेत आणि या देशात आणि जगामध्ये सुद्धा एक कामगार कष्टकऱ्यांचा एक वेगळेपण आहे की स्वतःच्या विकासासाठी कामगार कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रश्नासाठी लढणं हा एक भाग होताच, परंतु या देशामध्ये आपण सत्ता सुद्धा संपादन केली पाहिजे म्हणून आयटकच्या अनेक सहकारी नेत्यांनी एकोणावीसशे पंचवीस मध्ये सव्वीस डिसेंबर रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना केली आणि या कम्युनिस्ट पक्षाचं काम आयुष्यभर कॉम्रेड राजाराम निकम करत होते. या निमित्ताने त्यांना मी या शंभराव्या वर्षाच्या निमित्ताने अभिवादन करतो. त्यांनी जो मार्ग दाखवला की या देशातला शेतकरी, या देशातला कामगार कर्मचारी यांचं आयुष्यात बदल करायचा असेल तर या देशातल्या शेतकरी कामगारांची एकजूट करून या देशामध्ये परिवर्तन व्हावं हे स्वप्न पाहणारे राजाराम निकम होते. या शंभराव्या वर्षाच्या निमित्तानं अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत आणि आयटकच्या वतीने, कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सुद्धा आम्ही या सर्व कामगार कष्टकऱ्यांसाठी आयुष्य वेचणाऱ्या नेत्यांची आठवण या वर्षभरामध्ये करणार आहोत. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मान्यवर बोलणार आहेत, म्हणून मी दोनच गोष्टी सांगेन की आत्ताच आमचे सहकारी नेते कॉम्रेड सखाराम दुर्गुळे यांनी सांगितलं की चीनचा दौरा करून आलो. चीनच्या दौऱ्याच्या बाबत एकच सांगेन की या चीनच्या दौऱ्यावर जात असताना मनामध्ये एक नेहमी मला उत्सुकता होती की चीनमध्ये गाव कसं असतं आणि गावातला कारभार कसा चालतो, तर ते एक उदाहरण सांगेल आणि मी थांबणार आहे की चीनमध्ये लुटिंग नावाच्या गावाला मला भेट देता आली. त्या ठिकाणी चार हजार पाचशे जवळपास लोकसंख्या असलेलं हे सुद्धा गाव ग्रुप ग्रुप ग्रामपंचायतीचं होतं. तीन खेडे मिळून ती ग्रामपंचायत झालेली होती. त्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयालाही भेट देता आली आणि त्या ठिकाणी त्या गावामध्ये ज्या पद्धतीने ते गाव सजवलेलं आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याला सर्व इथं तुम्ही ग्रामपंचायती पातळीवर सर्व काम करणारे सहकारी नेते आहात की एखादा अधिकारी व्हिजिटला आला की आपण आदर्श गाव दाखवतो. म्हणून आम्हालाही शंका होती की आम्ही सुद्धा देशाच्या वतीने गेलेलो होतो, कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने गेलो होतो, आम्हालाही असंच गाव ते दाखवतील. परंतु ते गाव संपूर्ण पाहिल्यावरती जे चित्र मनामध्ये आलं की जोपर्यंत चीनच्या क्रांतीचे निर्माते कॉम्रेड माओत्से तुंग यांनी जे स्वप्न पाहिलं होतं की गावातला शेतकरी हा बलवान झाला पाहिजे, शेतकऱ्यांचं राज्य आलं पाहिजे, या दृष्टीने ती क्रांती एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये झाली होती. त्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय चांगल्या प्रकारचं धोरण आणि अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका त्या ठिकाणी दिसली. त्यामध्ये गावाचं व्यवस्थापन आणि रस्ते सुद्धा जे पाहिले तर ते रस्ते त्या ठिकाणी जर विचार केला की आपण शहरामध्ये जे चांगल्या गंगापूरच्या वस्तीमध्ये जे रस्ते पाहतो ते आम्हाला तिथं गावातले रस्ते पाहायला भेटले, म्हणून त्याचा एक आनंद वाटला. गावामध्ये प्रथम स्थानीच तिथं लिहिलेलं होतं की हेल्मेट कंपल्सरी वापरलं पाहिजे, नाही तर गावात प्रवेशच करू नका. म्हणजे हेल्मेटची साधी काळजी आपण नाशिकचे पोलीस आयुक्त एकटे घेत नाही, तर जगात सुद्धा हेल्मेटची काळजी आणि त्याचं महत्त्व आहे. कारण मित्रांनो, जगामध्ये जे आता आपण पाहत आहोत दुचाकीवरून जे अपघात होतात ते सर्वात जास्त प्रमाण हेल्मेट नसल्यामुळे होत असतं, म्हणून ती काळजी त्या ग्रामपंचायतीने सुद्धा घेतलेली, तो बोर्ड तिथं पाहायला भेटला. त्याचप्रमाणे गावची अंगणवाडी पाहिली, त्या ठिकाणी सुद्धा कॉम्प्युटर पासून तर छोटी अभ्यासिका सुद्धा होती आणि छोटंसं ग्रंथालय सुद्धा होतं आणि त्या ठिकाणी ऑडिओ व्हिडिओच्या पद्धतीनं त्या ठिकाणी मुलं अभ्यास करताना पाहायला भेटली. त्या गावामध्ये आम्ही पाहिलं की गावाची रचना सारखी दिसली आम्हाला, घरांची रचना सारखी दिसली. आम्ही विचारलं की हे काय प्रकरण आहे, त्यांनी सांगितलं की चीनमध्ये जे स्वप्न माओने पाहिलं होतं, कम्युनिस्ट सर्व सहकाऱ्यांनी पाहिलं होतं की सर्वांची एकता आणि समानता या देशामध्ये आली पाहिजे. तर समानता कुठून येऊ शकते, तर गावातलं राहणाऱ्या घरापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. सगळ्यांचे घरं समान बांधण्याचं तत्व गावाचं प्लॅनिंग करणाऱ्या त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचंच असतं. गावचा पाटील असला म्हणून त्याचे चार मजले आणि गरिबाचं घर रस्त्याच्या बाजूला असं चित्र तिथं नव्हतं. तर गरिबाचं घर सुद्धा एक सारखंच पाहायला भेटलं आणि हे समानता आणि समतावादाचा विचार त्या ठिकाणी मला पाहता आला, याचा एक मला आनंद त्या निमित्ताने त्या ठिकाणी झाला. हे घरं सारख्या प्रकारचे पाहिले. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी एक आपण स्टोरेज म्हणतो आपण सर्व शेतीचं ठेवण्यासाठीचं, ते कोऑपरेटिव्ह तत्वावरती शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी बांधायचं बांधकाम सुरू होतं. म्हणून तिथली वीट, तिथली माती त्याला पण हात लावायची संधी मिळाली आणि तिथली कोऑपरेटिव्ह चळवळ ही गाव पातळीवर सुद्धा मजबूत आहे, त्याचा तो एक नमुना आम्हाला पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जे गावामध्ये पिकतं त्या सर्व वस्तूचं गाव पातळीवरतीच त्यांनी विक्रीचं केंद्र सुद्धा केलेलं होतं. आणि एका ठिकाणी त्या ठिकाणी सजवलेलं, त्या ठिकाणी मिरचीपासून तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला तेही त्या ठिकाणी होती. आणि एक किलो मिरची जी आपली नंदुरबारची मिरची जशी तिखट आहे म्हणतो आपण, तशी चीनची तिखट मिरची एक किलो आणलेली वाकचौरे नवरांना मी चवसाठी नंदुरबारची मिरची जशी तिखट आहे म्हणतो आपण, तशी चीनची तिखट मिरची एक किलो आणलेली वाकचौरे नवरांना मी चवसाठी देणार आहे खास, कारण ती अतिशय चांगल्या प्रकारची नंदुरबारची जशी आपली मिरची आहे ती पण त्या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि त्या ठिकाणी गावातला माल गावात विक्री सुद्धा करता येऊ शकतो ते पाहता आलं. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी पीक विमाची सुद्धा व्यवस्था आहे, गावातल्या गावात दवाखाना आहे, परंतु त्यांनी कोणतीच गोष्ट मोफत नावाची ठेवलेली नाही. आणि म्हणून दवाखान्यामध्ये उपचार घ्यायचा असेल, जो उपचार गावातल्या गावात जरी होत असला तरी वीस टक्के रक्कम त्या ठिकाणी आपण द्यायची. जो उपचार शहरात होईल त्या ठिकाणी सुद्धा तुमचा इन्शुरन्स असेल, पण वीस टक्के रक्कम प्रत्येकाने त्याच्यामध्ये दान करायची, खर्च करायचा, ही त्यांची कामाची तिथली पद्धत होती. मला उत्सुकता होती की शेतीमालाचं तिथं काय होत असेल, तर त्या ठिकाणी शेतीमालाच्या विषयी त्यांनी सांगितलं दर दोन वर्षांनी शेतीमालाचं किमान मूल्य जो एम एस पी आपण म्हणतो ते निश्चित केला जातो आणि त्यापेक्षा कमी किमतीमध्ये एक रुपयाने सुद्धा कमी किमतीने वस्तू कोणाला खरेदी करता येत नाही. म्हणून शेतकऱ्याच्या मालाला तिथं एम एस पी असल्यामुळे शेतकरी त्या ठिकाणी सुखी होऊ शकलेला आहे. आणि म्हणून दर दोन वर्षांनी आढावा घेतला जातो. गावातली विक्री, गावातली कोऑपरेटिव्ह विकास सोसायटी सुद्धा माल विकत घेऊन ती शहरात विकते. त्याचप्रमाणे काही कंपन्या बाहेरच्या येऊन त्या सुद्धा माल त्या ठिकाणी खरेदी करतात. अशा प्रकारचं ते गाव मला पाहता आलं. त्याचप्रमाणे ओला कचरा, सुका कचरा हे शहरामध्येच आपण जास्त पाहतो, पण त्या ठिकाणी.